मुख्यमंत्री रेशीम बागेत किडे घेऊन गेले मंग्या, कॅमेरा मागे घेणार रे.
Reshim Bagh.
संजय राऊत कुठलं काय नाही बोलत असं आम्हाला एकही शब्द सांगा.
होऊ देते का संजय राऊत?
कुठल्याही चांगल्या कामाला व्यवस्थित त्याला जर गेलो आपण, मग ज्या वेळेला पूर्वी एकदा बाळासाहेब इथे येऊन गेले होते, मग बाळासाहेब आले तेव्हा पण बाळासाहेबांनी असंच आणलं होतं का काय?
लाव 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 लाव.
म्हणजे संजय राऊताला पूर्वीचा इतिहास कदाचित आठवत नसावा असं मला वाटतंय.
मंग्या, कॅमेरा मागे घे. खूप जागा मागे ये लवकर.
आणि म्हणून करता जे
बाईट.
आता ते बूम नव्हता लागला म्हणून मी हे केलं आता.
काय आम्ही शिंदे साहेबांबरोबर किडे म्हणून जर आलो असेल तर किडे अत्यंत चांगलं मुलायम रेशीम हे विणतात हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
अरे, बूम नव्हता लागला, ॲम्बियन्समध्ये घेतलं.
आणि या देशहितासाठी आम्ही ते चांगलं काम करण्यासाठी इथं नमस्कार करण्यासाठी आलो होतो आणि त्याला संजय राऊतला तिलक लाभो असं आम्हाला वाटतंय.
बाळासाहेबांनी पण कधीही संघात
आहे कारण <clears throat> आत्ता आम्हाला या मंडळींनी सांगितलं की आदित्य एकदा छोटा असते वेळेला स्वतः बाळासाहेब इथं आले होते, तेव्हा रज्जू भैया होते, त्यावेळची गोष्ट आहे. आणि त्यावेळेला ह्या परिसर स्वतः बाळासाहेबांनी पाहून गेले होते. तर शिंदेसाहेब आले त्यात फरक काय पडला, नेमकं यांच्या पोटात काय दुखतंय, यांना कुठला तरी चांगला काढा द्यायला पाहिजे संजय राऊतला, त्याशिवाय त्याला ते बरं वाटणार नाही असं आम्हाला वाटतं.
थोडं तिकडे घे. अजून अजून तिकडे घे.
आदित्यजी लहान बाळासाहेबांसोबत आले असतील तर आता पुन्हा त्यांनी इथे येण्याची गरज आहे असं वाटतंय.
च्या नंतर किती वेळी बाळासाहेब आले असतात? उसके बाद कभी आए थे?
नहीं ते वो हमको पता नहीं कभी आए क्या.
हाँ.
अभी हमारे जो कार्यकर्ते लोग थे अभी उन्होंने बताया जब रज्जू भैया थे तभी की बात है, और तो अभी हम लोग भी ये नहीं जान पा रहे थे कभी आए क्या है.
हम्म, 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 हम्म. अच्छा. हाँ. जब आप लोग एम वी ए की
आता कोणाची इच्छा काय निर्माण होईल, कुठले विचार कधी तयार होतील हे तुम्ही आज आम्ही आज सांगू शकत नाही आहे. त्याच्यामुळे आपले मुख्यमंत्री हे सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम कार्य करत आहेत. त्याच्यामुळे तसं काही कोणाला दुःख होण्याचं, वाईट वाटण्याचं कारण नाही आहे. परंतु संजय राऊतांना वेडंवाकडं काहीतरी बोलल्याशिवाय त्यांचा दिवस जात नाही, त्यांना झोप लागत नाही. एक तरी बाब मुख्यमंत्र्यांबरोबर काहीतरी बोलल्याशिवाय त्यांना ते झोप लागत नाही असं आम्हाला वाटतंय.
जातीनिहाय सेन्ससबद्दल.
त्यात आम्हाला काही माहिती नाही, आम्ही पाहू आणि मग सांगू. जे आम्ही अजून बघितलं नाही, ऐकलं नाही, त्याच्यावर बोलणं उचित होणार नाही. आणि ठीक आहे, मुख्यमंत्री काय असेल ते निर्णय घेतील. जय हिंद, जय भारत.
आमदार अपात्र बाबा अपात्र.